नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या एपिसोडमध्ये मी सौरभ तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये सत्यजित रे ह्यांना आदर्श मानणारे अनेक जण आहेत, पण एक प्रख्यात दिग्दर्शक असेही होते की ज्यांनी अनेकदा सांगितलं की सत्यजित रे हे माझे न भेटलेले द्रोणाचार्य आहेत आणि मी एकलव्याप्रमाणे त्यांच्या चित्रपटांचा अभ्यास केला. रे साहेबांचा प्रत्येक सिनेमा त्यांनी अनेक वेळा बघितला. एकदा त्यांनी पाथेर पांचाली हा चित्रपट सतरा वेळा बघितला होता. आणि गंमत म्हणजे जेव्हा त्यांना प्रत्यक्ष रे साहेबांना भेटण्याची संधी मिळाली तेव्हा ते इतके नर्वस झाले की sir, I just wanted to say thank you एवढंच ते म्हणू शकले. या दिग्दर्शकाचं नाव होतं श्याम बेनेगल.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
भारतीय चित्रपटसृष्टीत श्याम बेनेगल हे नाव उच्चारलं की आपल्या डोळ्यासमोर येतात त्या अनेक वास्तववादी कथा, प्रामाणिक व्यक्तिरेखा आणि एक अनोखा दृष्टिकोन. पण या पडद्यामागच्या माणसाचं खरं आयुष्य हे आपल्या कल्पनेपेक्षा वेगळं आणि भन्नाट होतं. श्याम बेनेगल यांचा जन्म चौदा डिसेंबर एकोणीसशे चौतीस रोजी हैदराबादमध्ये झाला. त्यांच्या वडिलांचं नाव श्री श्रीनिवास बेनेगल. ते एक उत्तम छायाचित्रकार होते आणि हीच त्यांची चित्रपटसृष्टीतली पहिली ओळख ठरली. वयाच्या अवघ्या बारा वर्षी श्याम बेनेगल यांनी आपल्या वडिलांचा कॅमेरा हातात घेतला आणि शाळेत लपून चक्क एक डिटेक्टिव्ह फिल्म तयार केली. त्यांचे मित्रच कलाकार होते आणि तिथूनच त्यांनी पुढे ठरवलं, मी डिरेक्टर होणार. गंमत म्हणजे या छोट्या चित्रपटात त्यांनी खुद्द शाळेच्या हेडमास्टरांचा खून दाखवला होता. नंतर हेडमास्टरांनी पाहिलं आणि म्हणाले, तू खूप मोठा डिरेक्टर होशील, पण आधी शाळेची परीक्षा पास हो. त्यांच्या करिअरची सुरुवात झाली ती जाहिरात विश्वातून, एक कॉपीरायटर म्हणून. त्यावेळी त्यांनी लिंटसच्या जाहिरात कंपनीत काम केलं होतं. इथे त्यांनी नऊशे पेक्षा अधिक जाहिराती दिग्दर्शित केल्या. यामध्ये काही जाहिराती तर आजही क्लासिक मानल्या जातात. त्यांनी केलेल्या जाहिरातींचं उदाहरण द्यायचं झालं तर लिज्जत पापडची ससे असलेली जाहिरात किंवा अमूलच्या अनेक जाहिराती, मिले सूर मेरा तुम्हारा अशी अनेक नावं सांगता येतील. शब्दफेक आणि कॅमेरा अँगल्स ह्याविषयी त्यांची अतिशय बारकाईने नजर होती. एकदा एका जाहिरातीत त्यांनी म्हटलं होतं की बिस्किट खाण्याचा आवाज जास्त हवा, कारण माणूस ऐकतो आधी, बघतो नंतर. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये अंकुर चित्रपटाने संपूर्ण चित्रपटसृष्टी ढवळून टाकली. श्यामजींचा पहिला फीचर फिल्म आणि त्यातही नवी अभिनेत्री शबाना आझमी. अनेकांनी विरोध केला होता की हे कसं चालेल, पण चित्रपट सुपरहिट ठरला आणि त्याला पुढे राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला. अंकुरच्या शूटिंग दरम्यान एका दृश्यात गावातल्या एका गरीब बाईला भुकेमुळे रडायचं होतं. त्या स्त्रीने प्रत्यक्ष तिच्या दुःखातलं सत्य कॅमेरासमोर दाखवलं. श्यामजी नंतर म्हणाले होते की त्या दिवशी कळलं की अभिनय काय असतो आणि वास्तव काय असतं.
एकोणीसशे शहात्तर साली मंथन हा भारतातला पहिला क्राऊड फंडेड चित्रपट निर्माण झाला. गुजरातमधल्या पाच लाख दूध उत्पादक शेतकऱ्यांनी प्रत्येकी दोन रुपये दिले आणि हा चित्रपट तयार झाला. हा चित्रपट अमूल चळवळीचा भाग होता आणि त्यामुळे व्हाईट रेव्होल्युशनला जगभर प्रसिद्धी मिळाली. श्यामजींनी नंतर सांगितलं की हॉलमध्ये शेतकरी त्यांच्या गायीसारखंच ओरडून नायकाचं कौतुक करत होते. त्यांच्यासाठी तो हिरो म्हणजे आपलाच माणूस होता. श्यामजींनी त्यांच्या सेटवर एक नियम ठेवला होता, कोणीही कट असं ओरडणार नाही, ते फक्त डायरेक्टर म्हणू शकतो. एकदा एका असिस्टंटने चुकून कट म्हटल्यानंतर श्यामजींनी त्याला चहा आणायला पाठवलं आणि म्हणाले, तुझं कटिंग हे चहाच्या कटिंगपर्यंतच मर्यादित आहे. श्यामजींच्या ‘भारत एक खोज’ ह्या मालिकेने दूरदर्शनच्या इतिहासात एक नवीन अध्याय लिहिला. पंडित नेहरूंच्या पुस्तकावर आधारित ही मालिका होती. पण ही मालिका बनवताना श्यामजींना प्रचंड अडथळे आले. बजेट, पोशाख, ऐतिहासिक अचूकता हे सगळं तपासावं लागायचं. एकदा एका एपिसोडमध्ये त्यांनी खुद्द इतिहासकारांना बोलावलं, हा राजा खरंच असं बोलायचा का? आणि इतकं तपशीलवार संशोधन केलं की काही वेळा शूटिंगही थांबवायला लागायचं. ‘भारत एक खोज’ करत असताना एका एपिसोडमध्ये त्यांनी सम्राट अशोकच्या काळातली तलवार दाखवली, पण नंतर समजलं की ती तलवार प्रत्यक्षात अठराव्या शतकातलीच होती. त्यावर श्यामजींनी अतिशय नम्रपणे माफी मागितली आणि त्या एपिसोडचं एडिट करून पुन्हा शूट केलं. त्यांचं म्हणणं होतं की इतिहासाला नक्कल करता येते, पण जबाबदारीची जागा घेता येत नाही. श्याम बेनेगल यांनी दोन हजारपेक्षा अधिक पुस्तकं वाचली होती. त्यात इतिहास, मानसशास्त्र, लोककथा, ग्रामीण अर्थव्यवस्था, धर्म आणि पर्यावरण अशा विविध विषयांचा समावेश होता. त्यांच्या भूमिका आणि सरदारी बेगम ह्यासारख्या चित्रपटातली बरीच पात्र त्यांना पुस्तकी व्यक्तिरेखातूनच सुचली होती. मराठी दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलंय की श्याम बेनेगल नसते तर सैराटसारखी फिल्म मी कदाचित केलीच नसती. त्यांच्या फॅन्ड्रीची रचना ही अंकुर आणि मंथनच्या फ्रेमसारखी होती, म्हणजे हळू गती, खोल अर्थ आणि समाजाचा खरा चेहरा दाखव. श्यामजींनी अनेकदा सामाजिक विषयही हाताळले, जाती व्यवस्था, स्त्री स्वातंत्र्य, ग्रामीण संघर्ष, पण ह्या सगळ्यामध्ये ते कधीच उपदेशात्मक झाले नाहीत. एकदा त्यांना विचारण्यात आलं, तुमचं सिनेमा म्हणजे डाव्या विचारांचं अस्त्र आहे का? तर त्यांनी उत्तर दिलं, माझा सिनेमा अस्त्र नाही, तो आरसा आहे. पाहणारा काय पाहतो हे त्याच्या मनावर आहे. श्याम बेनेगल म्हणजे केवळ दिग्दर्शक नाही, तर एक विचारवंत होते. सिनेमा मागचं तत्वज्ञान, सामान्य माणसांच्या भावनांचं चित्रण हे त्यांचं खरं सामर्थ्य होतं. आज आपण ज्या सिनेमांना क्लासिक सिनेमा म्हणतो त्यामागे एक शांत, अभ्यासू आणि सर्जनशील मन आहे, ते म्हणजे श्याम बेनेगल यांचं. त्यांनी सिनेमाला नवा चेहरा दिला, असा चेहरा जो तुम्हा आम्हाला आपल्यातलाच भासतो.
कसा वाटला आजचा एपिसोड मंडळी ते नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि श्याम बेनेगल यांचा कुठला चित्रपट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतो ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चला आजच्या पुरता निरोप घेतो, पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये. नमस्कार.